पुढची बातमी मुंबईतनं आहे. मुंबईच्या उत्तर पश्चिम मतदारसंघातनं मनसेकडनं Sanjay Nirupam यांना विरोध होतोय. शिवसेनेनं संजय निरुपमांना उमेदवारी दिली तर मनसेचा विरोध कायम असेल. Sanjay Nirupam आणि मनसे यांच्यात जुना वाद आहे. उत्तर भारतीयांवरनं हा वाद आहे, छटपूजेवरनं हा सगळा वाद आहे आणि हा जुना वाद या लोकसभेच्या निमित्तानं पुन्हा एकदा उफाळल्याचं चित्र आहे. महायुतीत मुंबईतली उत्तर पश्चिमची जागा शिवसेनेकडे आहे, त्यामुळे Sanjay Nirupam शिवसेनेत प्रवेश करतील अशाही चर्चांना उधाण आलंय. या चर्चांना सुरुवात होताच महायुतीला सहकार्य करण्याची भूमिका घेतलेल्या मनसेच्या कार्यकर्त्यांकडनं नाराजीची भावना सुद्धा व्यक्त होऊ लागली आहे.
असं आहे की Sanjay Nirupam हा महाराष्ट्रातला राजकारणातला कचरा आहे आणि तुम्हाला माहीत असेल की जेव्हा जेव्हा मरा महाराष्ट्रात मराठी तरुणांच्यासाठी आंदोलनं झाली, त्यांच्या हिताचे आंदोलन झाले, तेव्हा तेव्हा हा Sanjay Nirupam ह्या आंदोलनाला आडवा गेला आहे. आमच्या मराठी तरुणांवर खोटे गुन्हे, तडीपारी भोगावी लागली आहे. ह्याचा हा जेव्हा सत्तेत होता तेव्हा ह्याला सत्तेची खूप चरबी होती, माज होता आणि आमच्या तरुणांवर खोटे गुन्हे नोंदवण्यामध्ये हा हा माणूस सगळ्यात प्रथम पुढे यायचा. त्यासाठी ह्याचा विरोध आणि निषेध आम्ही करत आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.